निवडणूक लढवण्यासाठी नियम महत्वाचे की सत्तेचा डाव? धुळे शहरातल्या एका प्रभागात हाच प्रश्न आता थेट न्यायालयाच्या दारात जाणार आहे. धुळे येथील प्रभाग क्रमांक 1 ब मधील निवडणूक प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. 3 अपत्य असताना एका उमेदवाराचा अर्ज मंजूर करण्यात आल्याचा गंभीर आरोप मनसेचे उमेदवार प्राची कुलकर्णी यांनी केला. या प्रकरणी त्यांनी उघडपणे विरोध दर्शवत आता न्यायालयात दाद मागण्याचा निर्णय घेतलाय. निवडणूक नियमानुसार ठराविक मर्यादेपेक्षा अधिक अपत्य असलेले उमेदवार निवडणूक लढवण्यास अपात्र ठरतात. मात्र प्रभाग क्रमांक 1 ब मधील एका उमेदवाराकडे 3 अपत्य असतानाही त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आल्याचा दावा प्राची कुलकर्णी यांनी केला. या संदर्भात उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशीच त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे लेखी हरकत नोंदवलेली होती. मात्र हरकत घेण्याची मुदत संपली असं कारण देत निवडणूक अधिकाऱ्यांनी तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला. निवडणूक प्रशासनाकडून न्याय मिळत नसल्याचं पाहून आता प्राची कुलकर्णी यांनी न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आहे. अपात्र उमेदवाराला निवडणूक लढवण्याची परवानगी देऊन नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणामुळे धुळ्यातील राजकीय वातावरण तापलंय. आता न्यायालय काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आणि तर त्याच्यावर बरेच लोकांनी असे आरोप लावले की आम्ही मॅनेज झालो वगैरे. तर असं कुठलंही काहीही झालेलं नाही, ना आम्ही मॅनेज झालो ना काही झालो. आम्ही आक्षेप आमचा होता, आमचा आक्षेप आहे आणि आमचा आक्षेप राहणार आहे. आम्ही कोर्टात ते लढणार आहोत. फक्त त्या दिवशी त्यांनी सांगितलं की तुम्ही वेळेत नाही, उमेदवाराचा फॉर्म वैध झालेला आहे, तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल. मलाच ते असं त्यांनी बाकीचे पण सगळे उमेदवार गेले होते, त्यांना पण त्यांनी तेच सांगितलं, सगळेजण लढणार आहेत आणि मी पण लढणार आहे. तर एवढंच आमचं म्हणणं आहे. जो आक्षेप आहे तो अतिशय खोटा आणि अतिशय लज्जास्पद त्यांनी केलेला आहे. प्राची कुलकर्णीला 20 वर्ष सगळं धुळं ओळखतं, हे असे प्रकार प्राची कुलकर्णी अजिबात करत नाही.
तुम्ही कुठल्या उमेदवाराविषयी आक्षेप नोंदवला?
भाजपाच्या उमेदवार.
प्रभाग क्रमांक किती?
प्रभाग क्रमांक 1 ब भाजपाच्या उमेदवार.
तुम्ही प्रचारसुद्धा बंद केला असं कार्यकर्त्यांचा?
कुठे बंद केला, कुठे दिसलं सांगा ना. मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसते, माझी रिक्षा फिरते, प्रत्येक ठिकाणी माझे हँडबिल जात आहेत, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, सभा घेतोय, सगळे आमचे कार्यकर्ते फिरतायत, सगळे व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला. कुठल्याही कॉलनीत जा, प्राची कुलकर्णी आली नव्हती का बघा. कधी प्राची कुलकर्णी एवढी फिरली नाही तेवढी प्राची कुलकर्णी पूर्ण प्रभाग पिंजून काढला प्राची कुलकर्णीने. तुम्ही बघा, सगळीकडे जा तुम्ही, प्रत्येक ठिकाणी प्राची कुलकर्णी पोहोचलेली आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.